श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 20 एप्रिल. आजचे बोधवचन. रामा परते न मानावे हित हे सर्व संतांचे मनोगत. श्रीराम. रामा परते हित नाही हे संतांचे मनोगत अनुभवसिद्ध आहे. राम म्हणजे साक्षात परब्रह्म. परब्रह्म हे सूक्ष्म, स्वयंभू, सनातन, निराकार, निश्चल, अविनाश, अदृश्य आहे. त्याचा अनुभव संतांना आहे, कारण देहातीत होऊन संतांनी तो अनुभव तदाकार होऊन घेतलेला असतो. संत उन्मन आणि निवृत्ती झालेले असतात. आपण देहधारी माणसे, दृश्याचा अनुभव असणारे, दृश्य ओलांडण्याची शक्ती नसलेले, आपण ब्रह्माचा अनुभव कसा घेणार? संतांचे मन असे की ब्रह्माशी तदाकार होण्याचे किंवा आत्मसाक्षात्काराचे सामर्थ्य आणि स्वातंत्र्य प्रत्येक मानवाला आहे. त्याच्या जोरावर जीव हा सदानंद रूप हा शिवोहम शिवोहम अशी गर्जना करू शकतो. संत सांगतात की प्रत्येक जीव हा शिवाचा अंश आहे. जीव आणि शिव यांच्यामध्ये अज्ञानाचा पडदा आला आहे. तो देहबुद्धीने आला आहे. मी ब्रह्म असताना मी देह आहे असा भ्रम जीवाला झाला. देहबुद्धी गेली की त्या क्षणी आत्मसाक्षात्कार होईल. आत्मसाक्षात्कार म्हणजे स्वतःच स्वतःला पाहणे. स्वतःला पाहण्यासाठी कोणत्याही साधनाची जरूर नाही. अज्ञान घालवण्यासाठी म्हणजे देहबुद्धी जाण्यासाठी साधन हवे. त्यासाठी सोहमचे अनुसंधान हवे. देहबुद्धी जाऊन देवबुद्धी यायला हवी. देव आहे अशी श्रद्धा असेल तर माणूस देवबुद्धीसाठी प्रयत्न करील.
म्हणून समर्थ सांगतात की देवाचा आधी निश्चय करावा, मग अनुसंधान ठेवावे. रामापरते हित नाही या संतवचनावर श्रद्धा असेल तर अनुसंधानाचा उपयोग होईल. पाळण्यात बाळ झोपलेले आहे ही आईची खात्री असते. त्यामुळे भाजी चिरणे, पोळ्या लाटणे इत्यादी घरातील कामे करतानाही ती बाळाचं अनुसंधान ठेवू शकते. बाळ आहे हे ज्ञान तिला आहे, त्यामुळं तिचं अनुसंधान सार्थ आहे. पाळण्यात बाळ नसताना आईने बाळाचा 13 कोटी जप आंधळेपणाने केला तर पाळण्यात बाळ येणार नाही. आणि भगवंताचं बाळ तर स्वयंभूच आहे, ते अजन्म आहे, ते रूप आपल्या हृदयाच्या पाळण्यात आहेच आहे. हे ज्ञान ठेवले तर अनुसंधान तुटणारच नाही. कोणतंही कर्म देहानं करत असताना ते अनुसंधान सुरूच राहील. हातातील कर्माचा त्याला अडथळा न येता ते कर्मच देवपूजा होईल. आधी देवाचं ज्ञान हवं, मग अनुसंधान सहज साधेल. म्हणून समर्थ म्हणतात की ज्ञान हाच देव. मला देव हवा ही तळमळ हवी. माझ्या अंतरात जे चैतन्य आहे ते चराचरात आहे. देव एक शक्ती आहे, सामर्थ्य आहे. विश्वाची निर्मिती, गती, स्थिती त्या शक्तीत आहे. शक्ती दिसत नाही, कृती दिसते. एखादं पुरातन मंदिर आहे ते दिसतं, त्या अर्थी त्याचा कर्ता असलाच पाहिजे. तसा विश्वाचा कर्ता आहे. तो अदृश्य असला तरी संतांनी तो शोधला आहे. तो प्रत्येकाच्या अंतर्यामी आहे. हे ज्ञान विश्वसनीय आहे. संतांची ही कृपा आहे. संतवचनावर विश्वास ठेवून देव आहे हे ध्यानात ठेवून प्रापंचिक कर्म करा. नुसत्या माळा ओढून काही उपयोग नाही. देवाचे कोणतेही नाम घ्यावे. नामाने अज्ञान जाऊन आत्मज्ञान होईल. विश्वाचं मूळ ओंकार म्हणजे नामच आहे. अदृश्य ब्रह्माचा सत्य संकल्प म्हणजे चैतन्यरूप पुरुष आणि अष्टधा प्रकृतीचं द्वैत. या द्वैतातून व्यक्त विश्वाची निर्मिती झाली. द्वैतातून गुणमाया, गुणमायेतून नादब्रह्म, नादब्रह्मातून ओंकार, ओंकारातून त्रिगुण आणि पंचभूते व्यक्त दशेला आली आणि नंतर विश्व निर्माण झालं. या दृश्य विश्वाचं मूळ ओंकार म्हणजे नाम आहे. या नामाच्या मदतीने साधक रामरूप म्हणजे ब्रह्मरूप होतो. निर्गुण ब्रह्माचं सगुण रूप म्हणजे राम.
यासाठी सर्व संतांचं मनोगत आहे की रामा परते न मानावे हित. अशा संतांना शरण जावे, जनी म्हणे धन्य व्हावे. ओंकार म्हणजेच नाम वेदांचे आदिबीज आहे. ब्रह्मा विष्णू महेशाचं जन्मस्थान आहे. ते एकाक्षर ब्रह्म आहे. ब्रह्माचं प्रवेशद्वार आहे. मायेचा अंत आहे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.